मंचावर उपस्थित सन्माननीय सिद्धार्थ दादा चव्हाण, सन्माननीय खैरे सर, सन्माननीय टाकसांडे सर आणि सन्माननीय मोपेडवार सर आणि इथं उपस्थित माझ्या सर्व युवा मित्र आणि मैत्रिणींनो, या कार्यक्रमाची सुरुवात 8:30 वाजता होणार होती कदाचित, बरोबर? पण या कार्यक्रमाची सुरुवात 9:30 वाजता झाली, म्हणजे आम्हाला यायला उशीर झाला. पण हा उशीर का झाला? तर हा उशीर याच्यासाठी झाला की आम्ही जर 7:30 वाजता निघालो असतो तर इथं 8:30 वाजता पोहोचलो असतो. आम्ही 8 वाजता निघालो म्हणून आम्हाला पोहोचायला 9 वाजले, बरोबर? मी तर तुम्हाला भाषण देण्यासाठी नाही तर तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेलो आहो. कारण की ज्या वयामध्ये तुम्ही आम्ही आहोत, तुमच्या आणि माझ्या वयामध्ये काही फारसं अंतर नाही, पण ज्या वयामध्ये तुम्ही आम्ही आहोत या वयामध्ये जर आपल्याला भाषण दिलं तर आपल्याला झोप लागते. म्हणून मी भाषण द्यासाठी नाही तर संवाद साधासाठी आलेलो आहो. मग हा संवाद साधत असताना जो सुरुवात लवकर करतो त्याला यशाची प्राप्ती लवकर होते. जर आम्ही 7:30 वाजता निघालो असतो तर 8:30 वाजता हा कार्यक्रम सुरू झाला असता, परंतु आम्हाला निघायला उशीर झाला म्हणून हा कार्यक्रमही उशिरा सुरू झाला. तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये असंच काहीतरी घडत असतं. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या ध्येयापर्यंत पोहोचायचं असतं त्यावेळेस आपली सुरुवात ठरवत असते की आपल्याला यशाची प्राप्ती कधी आणि केव्हा होणार आहे. मग तुम्हाला सौरभ गांगुली आवडते का सचिन तेंडुलकर आवडते? विराट कोहली आवडते. बरं, विराट कोहली आवडते का रविचंद्रन अश्विन आवडते? विराट कोहली आवडते. विराट कोहली काऊन आवडते? बढिया खेळते, उत्कृष्ट दर्जाचा क्रिकेटर आहे, वर्ल्ड क्लास क्रिकेटर आहे. पण तो वर्ल्ड क्लास क्रिकेटर का बनला याचं कोणी उत्तर पाहिलं का? वयाच्या 13व्या वर्षी विराट कोहलीनं क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती. विराट कोहलीचं शिक्षण माहीत आहे का कोणाला? कुणालाच नाही माहीत. 12वीच्या नंतरचं शिक्षण त्याने फारसं घेतलं नाही, परंतु आज आपल्या या देशातलाच नव्हे तर जागतिक दर्जाचा उत्कृष्ट क्रिकेटर तो बनला, कारण की त्याची सुरुवात लवकर झाली होती. मग आपल्यालाही जर आपल्या आयुष्यामध्ये एखादं ध्येय आपण ठरवलं असेल तर त्या ध्येयाकडे ज्यावेळेस आपण वाटचाल करतो त्यावेळेस आपली सुरुवात लवकर होणं गरजेचं आहे. म्हणून या वयामध्ये आता व्हॉट्सअप फेसबुक युनिव्हर्सिटीचा काळ आलेला आहे. या वयामध्ये जर तुम्ही आम्ही हे 2-4 वर्ष या व्हॉट्सअप फेसबुकच्या युनिव्हर्सिटीमध्ये जर घालवण्याचं काम केलं तर येणारा काळ मात्र आपल्याला व्हॉट्सअपवरच काढावा लागेल आणि त्या व्हॉट्सअपवरच नोकरी करावी लागेल. मग हे सुरू असताना आपण ज्यावेळेस आपल्या आयुष्याची सुरुवात करतो, त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर कोणती गोष्ट असेल, तर ते म्हणजे वेळेचं नियोजन. कारण की आपण ज्या वर्षामध्ये आहोत, मागील वर्ष किती झपाट्यानं निघून गेलं समजलं नाही. असं वाटलं की 2 महिना पहिलेच नवीन वर्ष साजरा केला आणि आता परत नवीन वर्ष आलं. मग हे आयुष्याचा आपला अमूल्य काळ हा असाच निघून जात आहे. मग या वेळेचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे की नाही? बोला, बोला, हा बोलण्याचा कार्यक्रम आहे. घेतलं पाहिजे. मग ते नियोजन करत असताना आपण कसं केलं पाहिजे? तर एक मुलगा होता, असाच वाटेवरती चालत होता. चालता चालता अंधार झालेला होता, त्याच्या पायाला ठेच लागली. ठेच लागली, त्याने खाली बघितलं तर एक दगडाची पिशवी खाली पडून होती. प्रचंड असा हताश निराश होऊन तो मुलगा एकटाच वळणावरती चालत होता. ती दगडाची पिशवी हातामध्ये घेतली, नदी काठावर जाऊन बसला, मित्रासोबत गप्पा सांगू लागला आणि एक एक दगड त्या नदीमध्ये फेकू लागला. मग असाच वेळ जात राहिला आणि वेळ गेल्याच्या नंतर ज्यावेळेस सूर्याचा लागला, तेव्हा त्याला माहीत पडलं की तो जो रात्रभर त्या नदीमध्ये फेकत होता ते दगड नव्हते तर मोती होते. तुमच्या माझ्या हातामध्ये जो आता हा वेळ आहे, हा वेळही तुमचा माझा मोत्यासारखा आहे. मग या मोत्यासारख्या वेळेचा आपण काय केलं पाहिजे? तर या मोत्यासारख्या वेळेचा आपण जर चांगला उपयोग केला, तर येथून 4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर तुमची माझी परिस्थिती काहीतरी वेगळी असेल. ज्यावेळेस 10वी 12वीचं शिक्षण आम्ही घेत होतो, त्यावेळेस आमच्याही शाळेमध्ये असेच कार्यक्रम होत होते. आता तुम्हाला बसण्यासाठी खाली हे मॅट तरी आहे, आम्ही मातीमध्ये बसत होतो. आणि आमच्या शाळेमध्ये एखादा वक्ता आला की आम्ही हातामध्ये काडी घेतली का माती खोदणं सुरू करत होतो. मग त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्हाला किती प्रतिश्रम करावं लागलं, किती कष्ट करावं लागले, तेव्हा कुठे इथं जाऊन उभं राहिलो. मग जर तुम्ही सुरुवात आत्तापासून केली आणि याच सुरुवातीच्या माध्यमातून जर तुम्ही आपलं ध्येय ठरवलं आणि त्याकडे वाटचाल जर आत्तापासून सुरू केली, तर येणारा हा काळ हा फक्त आणि फक्त तुमचा असेल. कारण की या जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा आपला देश आहे. मग सगळ्यात जास्त लोकसंख्या असणाऱ्या या देशामध्ये 35% युवक आहेत. मग 120 करोड जनता असणाऱ्या देशामध्ये जवळजवळ 35 ते 40 करोड युवक आहेत. या 35 ते 40 करोड युवकांना खरंच शासन रोजगार देऊ शकते का? नोकरी पाणी प्रत्येक व्यक्तीला भेटू शकते का? नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये जो लवकर सुरुवात करेल, जो चांगली सुरुवात करेल, ज्याच्याकडे कौशल्य असेल, ज्याच्याकडे ज्ञान असेल, तो फक्त या विज्ञानाच्या युगामध्ये, या प्रतिकाराच्या युगामध्ये, या AIच्या जमान्यामध्ये टिकू शकतो. कारण की कित्येक वर्ष टाटा कंपनीची नोकरी हे सगळ्यात सुरक्षित नोकरी म्हणून लोक तिथं काम करत होते. पण मागच्या वर्षी रतनजी टाटा गेल्याच्या नंतर त्या टाटा कंपनीने देखील 7000 कर्मचाऱ्यांना काढून टाकलं. त्याचं कारण काय होतं? तर त्यांना परफॉर्मन्स भेटत नव्हता. मग परफॉर्मन्स का भेटत नव्हता? कारण की 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी लागलेला जो कर्मचारी होता, <coughs> त्याची जी पुढे वाटचाल करण्याची जी क्षमता होती ते तिथंच थांबून गेली होती. नोकरीवर लागल्याच्या नंतर काही नवीन शिकण्याचा त्याच्यामध्ये इच्छा उरली नाही. म्हणून जसं AI आलं, ज्या व्यक्तीला ते AI हाताळता आलं, तो व्यक्ती या काळाच्या बरोबरीनं चालत राहिला. आणि त्याच्यानंतर जर जो व्यक्ती ज्याला हे सगळं जमलं नाही, त्याला मात्र घरी बसावं लागलं. म्हणून सातत्यानं काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वपूर्ण गुण तुम्ही आता घेतला पाहिजे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही या आयुष्याची वाटचाल करत असता, कोणत्याही एखादं तुम्ही ध्येय ठरवलं असेल, तर त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे मागं फिरण्याचे दार आधी बंद करावे लागते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकलाय का तुम्ही? किती ऐकलाय? चौथीच्या पुस्तकापलीकडे आहे का छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासात? मग ऐकला कुठं? युट्यूबवर? कुठं? मोबाईलवर? छत्रपती शिवाजी महाराजांचं मोहीम माहित आहे तुम्हाला? गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे यांचा पिक्चर आला होता आता. पाहिला पिक्चर? तर त्या तानाजी मालुसरे यांचा ज्यावेळेस चित्रपट आला, तो चित्रपट प्रत्येकजण पाहायला गेले, पण त्या तानाजी मालुसरे यांचा इतिहास आपण वाचला नाही. तो इतिहास ज्यावेळेस घडला, ज्यावेळेस तानाजी मालुसरे अवघ्या 60 मावळ्यांना घेऊन सिंहगडाची मोहिमेवर निघाले होते. तानाजी मालुसरे यांनी ज्यावेळेस गडावर चढाई सुरू केली, त्यावेळेस उदयभान आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये प्रचंड मोठी लढाई झाली. त्या लढाईनंतर तानाजी मालुसरे तिथे धारातीर्थी पडले आणि त्या तानाजी मालुसरे यांचा धाकटा भाऊ सूर्याजी मालुसरे तिथे उभा होता. ज्यावेळेस तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले, त्यावेळेस सूर्याजी मालुसरे यांनी पाहिलं की आपले जे मराठा मावळे होते ते सगळे एक एक करून वापस फिरायला लागले. म्हणजेच आमचा म्होरक्या जो होता, आमचा जो सरदार होता, तोच मरून पडला आहे. मग आम्ही लढायचं कुणाच्या नेतृत्वामध्ये, हा प्रश्न त्यांच्या समोर उभा होता. त्यावेळेस सूर्याजी मालुसरे यांनी काय केलं असेल? सूर्याजी मालुसरे यांनी गडावरून खाली उतरण्याचे दोर कापून टाकले आणि त्यांनी आवाहन केलं की जर तुम्हाला मरायचंच असेल तर या गडावरून लढून मरा किंवा या लढाईमध्ये लढून मरा. आणि त्यानंतरचा इतिहास माहित आहे आपल्याला. मराठा सैनिकांनी, केवळ 60 सैनिकांनी 500 त्या उदयभानच्या सैनिकांना कापून काढलं आणि तो विजय मिळवला. मग हा विजय मिळवल्याच्या नंतर या गोष्टीतून आपल्याला निष्कर्ष काय मिळतो की ज्यावेळेस आपण एखादा ध्येय प्राप्त करण्यासाठी निघतो, त्यावेळेस मागं फिरण्याचे जे दार आहे, ते दार आधी आपल्याला कापून काढले पाहिजे. तेव्हाच फक्त आपण पूर्ण ताकदीने लढू शकतो आणि आपला हा विजय प्राप्त करू शकतो. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस आपण इतिहास वाचतो, फक्त 50 वर्षांचं आयुष्य आहे महाराजांचं. 1630चा जन्म आहे, 1680चा मृत्यू आहे. मग 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना हे कसं साध्य झालं की छत्रपती शिवाजी महाराजांनी शेकडो वर्षामध्ये जे कुणालाच जमलं नाही, ते फक्त 50 वर्षाच्या कालावधीमध्ये करून दाखवलं. ते फक्त आणि फक्त जमलं ते वेळेच्या नियोजनामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरच आऊसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचं नियोजन करून ठेवलेलं आहे. मग ज्यावेळेस तुम्ही आम्ही हे नियोजन करणार, ज्यावेळेस त्या नियोजनाची अंमलबजावणी करणार, फक्त आणि फक्त त्याच वेळेस आपण जो ध्येय ठरवलेला आहे तो ध्येय प्राप्त करू शकतो. परवाच्या दिवशी BITच्या कॉलेजसमोर मी गेलो होतो. असेच तुमच्यासारखे दोन तीन पोरं बसलेले होते. त्यातील एका पोराला जवळ बोलवून विचारलं की बाबू, तू काय करतो सध्या? तो म्हणला, मी आराम करत आहे. मी म्हणलं, आराम काऊन करत आहे? म्हणलं, काही कामच नाही आहे. म्हणलं, काम कसं नाही आहे? महिनाभरानं पेपर पडले आहे, पेपराचा अभ्यास कर. तो म्हणला, अभ्यास करून का होणार? मी म्हणलं, अभ्यास करशील तर चांगले मार्क भेटल. तो म्हणे, चांगले मार्क भेटल्यानं का होईल? मी म्हणलं, चांगले मार्क भेटले तर चांगली नोकरी लागल. तो म्हणे, नोकरी लागल्यानं का होईल? मी म्हणलं, नोकरी लागली तर चांगले पैसे कमवशील. तो म्हणला, पैसे कमवल्यानं का होईल? मी म्हणलं, लेका, पैसे कमवशील तर आयुष्यभर आरामात जगशील. म्हणलं, आरामात जगल्यानं का होईल? मी म्हणलं, निवांत बसू शकते. तो म्हणला, आत्ता का करत आहे? अशी जर परिस्थिती आपल्या युवकांसमोर जर येऊन ठेपली असेल, तर त्या युवकांनी लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता जरी तुम्ही आराम करत असले तरीही आत्ता घरून पैसे भेटत आहे. 2000चा जोडा, 15,000चा मोबाईल, 50,000ची गाडी आपल्याला आत्ता घरून भेटली आहे. पण आपल्या मायबापाचे कष्ट ज्यावेळेस संपणार, ज्यावेळेस आपल्या मायबाप थकणार, ज्यावेळेस आपल्याला आपल्या परिवाराचा बोजा, आपल्या परिवाराची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घ्यावी लागणार, मात्र हे करून चालणार नाही. त्यावेळेस आपल्याही पोराला आपल्याला 2000चा जोडा घेऊन द्यावा लागल, आपल्याही पोराला आपल्याला 15,000चा मोबाईल घेऊन द्यावा लागल. आपल्या बापाने एकरभर विकलं असेल, परंतु आता आपल्या उरलं आहे, 2 एकरातून एकरभर पहिलंच गेलं, मग ते एकरभर टिकवावं लागेल की नाही टिकवावं लागेल? मग त्याच्यासाठी चांगलं शिक्षण घेणं हे काळाची गरज आहे. मग अशाच एका शाळेमध्ये मग अशाच एका क्षणामध्ये एक विद्यार्थी मुख्याध्यापकांजवळ गेला आणि तो विद्यार्थी मुख्याध्यापकाला विचारायला लागला की सर, मागच्या महिन्यामध्ये पेपर झाले होते म्हणे, त्या पेपरामध्ये दुसरा कोण आला? मुख्याध्यापकाला काहीच समजत नव्हतं. लोक विचारतात पहिला कोण आला, हा विचारत होता दुसरा कोण आला. मुख्याध्यापक साहेबांना म्हणलं, अरे बापू, पहिला कोण आला हे विचार, दुसरा कोण आला हे काहून विचारताय? तो म्हणला, नाही साहेब, दुसरा कोण आला हेच सांगा. त्यानं दुसरा कोण आला ते सांगितलं. मग मुख्याध्यापक साहेबांनी विचारलं की तू पहिला कोण आला हे काहून नाही विचारला? सर म्हणे, मला पहिलेच माहित आहे म्हणे, मी माझी इतकी मेहनत आणि तयारी ठेवली होती, पहिला मीच येणार आहे म्हणे. मग असा आत्मविश्वास तुमच्या माझ्यामध्ये कधी येणार? ज्यावेळेस तुम्ही आम्ही इतरांपेक्षा